अशी सगळ्यांच्या ज्या भावना आहेत मला मागे ताई आलं होतं त्या ताईनी मला हाच प्रश्न विचारला होता स्वतःचं लेकरू त्या ठिकाणी पण ताई आजही मी काय हेच करतो की स्वतःच लेकरं जर माझं गेलं तर काय होईल म्हणून तुम्हाला सांगतो ताई ताई शंभर टक्के त्यासाठीच तुम्हाला आज सांगतोय बरोबर ताई मी मला माझी बहिण आहात तुम्ही बरोबर ताई त्यासाठीच तुम्हाला जे आज सांगतोय महत्वाची गोष्ट सांगतोय यासाठीच सांगतोय आज सकाळी वाघाला मारणार पथक दाखल झालंय आणखी दोन पथक राजस्थान वरून येत आहेत पहिल्यांदा वाघाला गोळी घालण्याचा आदेश आपण मिळवला आहे मीडिया समोर आहे सगळं ऐकून ऐकूया मीडिया सगळ्या समोर आहे आणि नंतर गोळी मारताय तुम्ही वीस वर्ष झाले पेपरला असते आम्ही पहिल्यांदा दादा हा दादा निर्णय करू शकलोय आपण एक मिनिट हा पहिल्यांदा निर्णय आपण करू शकलोय आणि पकडलो या सात वाघांना सोडलेलं नाही हे आधी आपण जमा त्यांच्याकडून एकदा करून घेतली हे परत जमा करून घेऊन त्यांना आता सांगितलंय आता यावेळी चारशे पिंजरे त्यांनी सांगितले टोटल येणार आहेत म्हणून ते चारशे पिंजरे आल्याची आपली खात्री झाल्याशिवाय आणि त्या चारशे पिंजरे आपल्या भागात लागल्याशिवाय आपण इथून उठायचं नाही मी तुमच्या बरोबर आहे कलेक्टर बरोबर मिटिंग आहे खरं तर रेल्वेची मिटिंग आहे बारा गावं उद्ध्वस्त होत खेड तालुक्यातली बारा गावं उद्ध्वस्त होत त्या खेड तालुक्यातल्या रेल्वे जी जाणार आहे त्यासाठी ती बारा गावं घराहून रेल्वे चालली आहे म्हणून त्यांची बैठक लावली कलेक्टर बरोबरची बैठक करून मी परत इकडे येणार आहे पण तुमच्या या संपूर्ण लढ्यामध्ये तुमच्या प्रत्येकाच्या खांद्याला खांदा लावून आपण आहोत आणि आता हा निर्धार करायचा आहे आता एकाही लेकराचा जीव जाता कामा नये यासाठी आपल्याला जे काही करावं लागल हे करण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत इकडे वालवाची आपले आपलेच बांधव आहेत आपलीच बारा गावं उद्वक्त होत आहेत त्या सगळ्यांना हेच आहे की जर वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूने दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय जरी नजबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी करतो ती गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नजबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल पण म्हणून तो हल्ला करणार नाही हे सांगता येणार नाही आणि म्हणून शेड्यूल वन मधून आधी वाघ बाहेर काढला पाहिजे आणि तो जर वाघ बाहेर काढला तर मग तो आपल्या वस्तीत आला आणि तो आपल्या लेकरांवर हल्ला करतोय यावर वाघावर जो काही आपल्याला उपाययोजना करायची शेड्यूल वन मधून बाहेर काढली आपल्याला करता येणार आहे त्यासाठी आपण माग लागलोकऱ्याला <प्रशा> सांगतो आता तुमच्या मांडीला मांडी लावून इथं बसून जोपर्यंत प्रशासन येत नाही आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे काही तुमच्याही बाबतीत तुम्ही ज्या पद्धतीनं हे रास्ता रोखवला तुम्ही बायपास करून द्यायचा प्रयत्न करताय आणि या पद्धतीनं नॅशनल ना हायवे अडवला जाणार नाही असं म्हणताय एकदा फक्त डोळे उघडून त्या माऊलीकडे बघा तीन महिन्याचं लेकरू घेऊन जर माऊली येत असेल तर कुठंतरी या आंदोलनाचं गांभीर्य समजून जा ती माझी ताई जी म्हटली ते पोलीस प्रशासनाने माझ्या प्रत्येकाला हित विनंती आहे की माऊली जे म्हटली ना ते तुमच्या सगळ्यांसाठी आहे जरा एकदा विचार करा मग आम्ही सुद्धा सगळा चक्का जाम करू शकतो एवढी मध्ये ताकद आहे ती वेळ आणू नका आणि लवकरात लवकर प्रशासनानं इथं यावं प्रशासनानं कृती आराखडा आपण वारंवार म्हणतोय राज्य आपत्ती घोषित करा जर राज्य आपत्ती घोषित झाली तर बिबट्याला शेड्यूल वन मधून काढणं सोपं होईल मग अशी ती ताई जी म्हटली त्या माऊलीच्या म्हणण्यानुसार फक्त गेट करायची आमची एकट्याची जबाबदारी नाही जे साखर कारखाने चालवतात या कारखान्यांची काय जबाबदारी आहे याची सुद्धा गोष्टी याचा सुद्धा विचार करावा लागेल आता उसतोड सुरू होणारे उस्तोड चालू झाली म्हटल्यानंतर काल जुन्नर तालुक्यामध्ये चार पिले सापडली बोरीला बप्ट्याच्या मादीची चार पिले सापडली आता उसतोड कामगारांची लेकर सुद्धा आपलीच लेकर आहेत आणि ती लेकर सुद्धा उघडणार असतात हे घटना आणखी वाढू शकतात आणि त्यामुळे याच्यावर ठोस आराखडा काय तुम्ही नेमके किती पिंजरे मारणार जोपर्यंत बिबट्याला पहिल्या गोळी घातली जात नाही तवर आमचा प्रशासनावर विश्वास नाही शिल्लक राहता कामाने पिंजरे पण जे काही लावले जातील या पिंजऱ्यात पकडलेले बिट्टे सीसीटीव्ही मध्ये ठेवा आणि ते बाहेर सोडले जाणार नाहीत याची आम्हाला खातर जमा करून द्या या सगळ्या आपल्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसाठी मी तुमच्या बरोबरच आणि यासाठी पुन्हा एकदा प्रशासनाला विशेषतः पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपण बायपास करून हा रास्ता रोको जे ट्रॅफिक होऊ नये याचे प्रयत्न करताय त्यावेळी मानवतेच्या दृष्टिकोनातून हो विचार करा यामध्ये जर अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जर पळवाटा काढायचा प्रयत्न केला तर तुम्ही मानवतेला काळीमा फासताय माणुसकीला काळीमा फासताय अरे का लेकरू गेले त्या लेकरांची डेडबॉडी अजूनही हॉस्पिटलमध्ये याचा एकदा तरी विचार करा मी याच्यात कुठलंही राजकारण आणत नाही पण राजकारण न करता सुद्धा प्रशासनानं ठामपणे ही भूमिका घेतली पाहिजे आणि पासून आमच्या लेकरांना वाचवलं पाहिजे ही माझी ठाम भूमिका आहे आणि त्यासाठी मी इथं तुमच्या खांद्याला खांदा लावून आहे